Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मुंबई येथे होणाऱ्या हिंदू नववर्षारंभ गुढीपाडव्याच्या मेळाव्यासाठी मुंबईला रवाना झाले आहेत. यामध्ये मनसे तालुका अध्यक्ष कृष्णा कोळीसर, शहराध्यक्ष श्रीकृष्ण तळेकर, उपाध्यक्ष शरद चव्हाण, सांगली जिल्हा कृषी उपाध्यक्ष महादेव हुजगोंड, उपाध्यक्ष परशुराम वास्टर, बलभीम पाटील, विश्वजित कोळी, विशाल माळी व अनेक बहुसंख्य कार्यकर्ते रवाना झाले आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.